केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी काल अहमदाबाद इथे दुर्घटनास्थळाची पाहणी करून मदत कार्याची माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी तातडीची बैठक घेऊन या संपूर्ण अपघाताची माहितीही घेतली. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांच्यासह वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या अपघातातून सुखरूप वाचलेले प्रवासी विश्वास कुमार रमेश यांचीही त्यांनी भेट घेतली. या अपघातातल्या मृतांचा अधिकृत आकडा DNA चाचणीनंतरच अधिकृतपणे जाहीर केला जाईल, असं शहा यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. ज्या प्रवाशांचे नातेवाईक अपघातस्थळी पोहोचलेत त्यांचे DNA नमुने घेण्याची प्रक्रिया सुरू असून ज्यांचे नातेवाईक परदेशात आहेत त्यांना कळवण्यात आलंय आणि ते पोहोचताच त्यांचे DNA नमुने घेतले जातील, असं शहा यांनी सांगितलं. गुजरातची FSL म्हणजेच न्यायवैद्यक विज्ञान प्रयोगशाळा आणि NFSU म्हणजेच राष्ट्रीय न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठ संयुक्तपणे कमीत कमी वेळेत DNA चाचणी पूर्ण करतील आणि त्यानंतर मृतांचे मृतदेह त्यांच्या नातेवाईकांना सोपवले जातील, असं अमित शाह म्हणाले.
बचने का अच्छा समाचार मिला है, मैं उनको मिलकर आया हूं. मृत्यु का आंकड़ा तो DNA परीक्षण और यात्रियों की पहचान के बाद ही अथॉरिटी अधिकृत रूप से घोषित करेगी, मगर जो यात्री बचा है उसको मैं मिलकर आया हूं. विदेश में जिनके परिजन हैं उनको सूचना देने की कार्यवाही समाप्त हो चुकी है और जैसे ही पहुंचते हैं उनके भी DNA sample लिए जाएंगे और मृतदेहों की पहचान के लिए जितने मृतदेह मिले हैं इनके भी DNA sample लेने की कार्यवाही समाप्त हो चुकी है.
अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांच्या राहण्यासाठी, त्यांच्या मानसिक सांत्वनासाठी आणि मानसिक आघात झालेल्यांसाठी सर्व आवश्यक व्यवस्था करण्यात आल्यात. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण देश हादरलाय. सर्व देशवासी या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांच्या कुटुंबियांसोबत उभे आहेत, असं शहा यांनी सांगितलं. भारत सरकार, गुजरात सरकार आणि पंतप्रधानांच्या वतीनं त्यांनी मृतांबद्दल शोक व्यक्त केला. या विमानात 1.25 लाख लिटर इंधन होतं, त्यामुळे कुणालाही वाचवायची संधी मिळाली नाही, अशी उद्विग्न प्रतिक्रिया अमित शाह यांनी दिली.
CAPF को संपर्क कर कर सभी ने एक साथ मिलकर राहत और बचाव का कार्य चालू किया, मगर 1.25 लाख लीटर ईंधन विमान के अंदर ही था और लगभग लगभग गर्मी, तापमान इतना ऊंचा हो गया कि किसी को बचाने की मौका ही नहीं मिला.
घटनेची माहिती मिळताच केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू आणि राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. या दुर्घटनेची सखोल चौकशी करून दोषी आढळल्यास कुणालाही सोडलं जाणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
या विमान अपघातात गुजरातचे माजी